मंगळवार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोन्याच्या बाजारात एक मोठा धक्का बसला. Multi commodity exchange M C X वर सोन्याच्या दरात अभूतपूर्व घसरण झाली आहे. ऑप्शन ट्रेडिंग सुरू झाल्यानंतर अवघ्या सहा मिनिटात सोन्याचे दर तब्बल सात हजार सातशे रुपयांनी खाली आले. या घसरणीमुळे यंदाच्या वर्षातील ही सर्वात मोठी पडझड ठरली आहे. या अचानक घसरणीमागे काही प्रमुख कारणे दिसून आली आहेत. जागतिक बाजारातील दबाव, कारण आंतरराष्ट्रीय स्तरावर सोन्याची मोठ्या प्रमाणावर विक्री झाल्याने किमती खाली आल्या. दुसरे म्हणजे नफावसुली, कारण दिवाळी आणि धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर सोन्याने उच्चांकी दर गाठले होते आणि गुंतवणूकदारांनी नफा कमवण्यासाठी विक्री केली. तसेच जगभरातील सराफा बाजारात झालेल्या मोठ्या विक्रीमुळे दरांमध्ये आणखी घसरण झाली. दिवाळीनिमित्त भारतीय शेअर आणि सराफा बाजार बंद असल्यामुळे जागतिक घडामोडींचा तात्काळ परिणाम दिसला नाही, पण बाजार पुन्हा उघडल्यावर त्याचे परिणाम निश्चितपणे जाणवतील, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. सोन्यासोबतच चांदीच्या दरातही मोठी पडझड झाली असून सुमारे आठ टक्क्यांची ऐतिहासिक घसरण नोंदवली गेली आहे, जी मागील बारा वर्षांतील सर्वात मोठी मानली जाते. या घसरणीमुळे सोने आणि चांदीच्या किमतींमध्ये मोठी कपात झाली असून ग्राहकांसाठी खरेदीची चांगली संधी निर्माण झाली आहे. घसरणीनंतरचे अंदाजे दर असे आहेत. सोनं चोवीस कॅरेट एक लाख अठ्ठावीस हजार रुपये प्रति दहा ग्रॅम आणि चांदी एक लाख चोपन्न हजार रुपये ते एक लाख सत्तावन्न हजार रुपये प्रति किलो. तज्ज्ञांच्या मते पुढील काही दिवसांत दर स्थिर राहतील का किंवा आणखी घसरण होईल, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच पुढील अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.